नवीन नवरी सारखी कशा राहीन, 1.5 वर्ष झाले ते साखरपुड्याला येणं जाणं चालू होतं, मग तिला सव लागली आता.
काय ग बाई, लोकांचं म्हणणं आहे की मिनिमम तू महिनाभर तरी साडी घालायला पाहिजे होती. नाही, बरेच दिवसानंतर कपडे धुवून
एकदम मस्त.
एकदम मस्त वाटायला का? वा वा वा. तर इकडे बघा, ही आता लागली इकडं इडल्या वगैरे टाकायला. इडल्या जमते का नाही आता हे पुढचा प्रश्न राहिला आहे. याच्यात एक लिंबू पण. हा, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? I hope सगळे मजेतच असाल आणि घरीच असाल. तर काल आपण Q&Aचा व्हिडिओ बनवला होता, त्यात बऱ्याचशा लोकांचे क्वेश्चनचे आन्सर द्यायचे राहिले होते. तर मी परत काय Q&Aचा व्हिडिओ नाही बनवणार आहे. थंबनेल आणि टायटल बघून तुम्ही व्हिडिओत आला असाल तर तुम्हाला माहितीच आहे आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहे, काय बोलणार आहे. बरं, काय देऊ, काय देऊ सांग तुम्हाला.
घेतलं तुम्ही मोबाईल कोणाचा आहे?
हा बरं, तुम्हाला माहिती आहे का काल परीने पोळ्या केल्या होत्या, त्या मलाच खावा लागल्यात. हा कोमल, काय विषय आहे परीने पोळ्या केल्या त्या?
दररोज थोडा उंडा द्यावा लागतो, किती दिवस रात्रभर
लाटत बसते.
लाटत बसते.
तर चला, आम्ही इकडे आलेलो आहे हे इकडं. तर पहिले जो प्रश्न तुम्ही आता थंबनेलला आहे तो प्रश्न आपण डायरेक्टली आईला विचारूया, कारण की काय प्रॉब्लेम माहिती आहे का, मी यांना सांगून जर काही केलं ना तर हे काय करते, क्वेश्चनचे आन्सर तयार करते. आपण डायरेक्ट विचारायचं, मग ते बरोबर उत्तर देते. तर चला, मी डायरेक्ट आता कॅमेरा चालू करतो बॅगचा, आईना आईला प्रश्न विचारतो. नाही, बऱ्याच दिवसानंतर कपडे धुवून
एकदम मस्त.
एकदम मस्त वाटायला का? वा वा वा. तर आमची वॉशिंग मशीन झालेली खराब आणि आई बसलेली कपडे धुत. तिकडे रोहिणी पण आहे, रोहिणी पण यायली आणि कोमल गेली परीला आंघोळ घालायला.
नळाला पाणी आलं ना,
नळाला पाणी आलेलं आहे म्हणून इकडे कपडे धुत बसले.
कपडे कशा टाकायचे आहे? हे आणू का खुर्ची आणू का?
ए बट्टा ठेवून बाई.
मग वाटत घेऊन लागेल ना मग.
मजा यायला लागल्यात धुवायला. आई सवयच राहिली तुम्हाला हाताने कपडे धुवायची काय?
सव राहिली, जीवार येते ना, जीवार येते ना.
हा काम आले हो तुमचे,
बायाच्या जाती काम असते का?
नाही तर काय. पाणी आलेलं आहे आमच्या इकडं. आहे आहे दम्मा ना गा, अवघड काम चालू आहे. वॉशिंग मशीन होईल ना आज उद्यामध्ये रिपेअर, तो पण चालू आहे कपडे धुणं. तर रोहिणी पण खाली आलेली आहे. तर इकडे माझी आई आहे. आई, मला सांग, बऱ्याच लोकांचा प्रश्न आहे की रोहिणी नवीन नवरीसारखी काऊन राहत नाही?
काय?
नवीन नवरीसारखी काऊन राहत नाही?
नवीन नवरी सारखी कशा राहीन? 1.5 वर्ष झाले ते साखरपुड्याला, येणं जाणं चालू होतं, मग तिला सव लागली आता.
काय ग बाई, लोकांचं म्हणणं आहे की मिनिमम तू महिनाभर तरी साडी घालायला पाहिजे होती.
मी तिला साडी आवडत नाही म्हणून मीच म्हणलं ड्रेस घाल.
तूच म्हटली ड्रेस घाल.
हा.
ओके.
पीठ नाही ना, पीठ भिजून देते.
आणि तिला त्या दिवशी नवीन ड्रेस वगैरे आणलेत, तर त्यामुळे ती ड्रेसच घालते, तिला साडीमध्ये कम्फर्टेबल वाटत नाही, त्यामुळे तिनं लगेच
देते.
मला भीती वाटते साडी घालते, पायऱ्या चढताना पडायची भीती वाटते.
एकदा पडली होती ना तू?
हा,
हां, एकदा पडली पण होती ती साडी घालून याच्यावरून. हां, त्या हां.
त्याच्यामुळे घालीत नाही. आणि एवढी काही कम जमत नाही मला साडी घालायला.
ओके, तर तिला जमत नाही साडी घालायला म्हणून ती ही घालते. आणि आम्ही कसं राहावं कसं नाही हे आमचा निर्णय झाला, त्यामुळे तुम्ही सांगितलं जर कधी तरी आम्ही आमच्याच मनानं जगणार आहेत, नाही का?
आमच्या घरात वेगळं आहे.
हां, आणि आईला जमतंय, माझ्या पप्पाला जमतंय, तिच्या नवऱ्याला सुद्धा जमतंय, तर तुम्ही मग तुम्ही विचारताय तर मग तुमच्यासाठी नाही करू शकत एवढं सगळं मित्रांनो, कारण की कोमलला मी खूप काही केलंय.
मग प्रश्न कशाचा?
ठेव ठेव लवकर लवकर ठेव, चार्जर दे, ठेव लवकर. हिचा काय करू रे, हिचा बाळ बाळ या बाळाला तू औषध पाजलं होतं ना? काय हवं म्हणतीन काय नाही परे तू.
आईनं धुतलं, आईनं धुतलं.
औषध संपलं त्याचं काय?
आणू ना दुसरं, आणि पप्पा आणतात ना.
आता बोंबलत जाईन तिकडं. तर ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम असं झालेला आहे ना की यांची नाही का वॉशिंग मशीन बंद पडलेली आहे. तुम्हाला कालचा एक थोडा व्हिडिओ टाकला असेल तर त्याच्या पुढं हा व्हिडिओ टाकतोय. तर काल यांना नाही का बाहेर जाऊन कपडे धुतले, कारण की काल नळाला देखील पाणी आलेलं होतं आणि यांची वॉशिंग मशीन 2 वर्षानंतर खराब झालेली आहे. म्हणजे 2 वर्षापूर्वी यांना सवय होती हाताने कपडे धुवायची, बट आता ती राहिलेली नाही आहे. पण करताय थोडेफार हात वगैरे दुखण्याचा प्रॉब्लेम थोडा चालू होईल आता. ओके,
नाही दुखत आमच्या.
का बरं दुखणार नाही?
ते शिळे.
हां,
ते बाईचं काम करावं लागतं कपडे धुवायचं.
गप्पे या गप्पा मला सांगू ते बाईचं काम आहे ना, असं आहे तसं आहे.
मग काय झालं?
हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय मित्रांनो? बाईचं काम आहे, बाईला करावंच लागतंय.
मग हे करावंच लागन.
मग दररोज हाताने कपडे धुवायचे, दररोज धुवायचे मग हाताने.
मग काय कपडे तसे ठेवून द्यायचे? धुतो ना मग, आता नाही धुतोय, आता 3-4 दिवस झाले.
काय झालं परी?
पण पावसाळ्यात त्याची जादा गरज होती.
पावसाळ्यामध्ये का बरं जास्त गरज होती?
मग आज त्या हाताने धुतलेले कपडे लवकर वाळत नाही ना, उन्हा पडत नाही.
हां, ओके
मग वॉशिंग मशीन मधले लवकर वाळता, वास येतो ना.
ओके, चांगलं आहे, मस्त.
कोमल धुणं धुते, रोहिणी पिळून घेते, मी वाव घालते, परी पाणी खेळते. मस्त मजा येते आमची.
तू लाडू खायली काय? तू लाडू खाती काय? तू लाडू आवड तुला?
आज काय खायचं विचार ना पप्पाला.
तिला पाहिजे नाही पीठ पाहिजे ना तिला.
लाडू.
काय शे नाही, काय हे, काय आहे हे?
कशाचे हे?
व्हिडिओ मध्ये सांग ना.
काय?
आप्पे.
आज इडली काय?
आप्पे.
इडली
आप्पेने इडली आहे.
हा.
इडली इडली.
परी, मम्मीने इडली केली, इडली.
या म्हणा घरी जेवायला. पप्पाला सांग.
इडली सांबार.
फोडून ती लाडू फोडीन ती, हातातून घेऊन टाका उगं ती तुम्हाला झाडू.
ओय.
नाही खाती ती, पण आज मुद्दाम घेतो. खाती ती.
हं?
आय.
घे ते लाडू घे, लाडू घे. खाऊ नये बाळा तसं, तसं नाही करू, तसं नाही करू पिलू. बाळासोबत खेळत बसते. चला, तुम्ही इडल्या करणार आहेत का?
हा.
चला मग लागा तयारीला.
काय झालंय आमचं, फक्त भांडं लावायचं.
दाखवा ना मग, चला मला काय काय केलं तर. चला.
बाय वरून तर टाकलंच ना.
वरण टाकायचं ना.
वरण कोण खातं गाई?
कशा खायची इडल्या?
तसंच खायचं.
इडल्या चटणी सोड.
ठेसा आहे ना रात्रीचा, ठेसासोबत खा इडली.
हा. नको, सांबार करून थोडं.
काय द्यायचं बरी बा. तर बघा इकडे आलोय आणि इकडं वॉशिंग मशीनचं आमचं पुरं काम झालेलं आहे. होईल की नाही? यायला पाणी हो पलीकडे चल चल पलीकडे हिरोईन. इडली पात्र कुठे? तर यांना रात्रभर जागून हे पीठ तयार केलंय.
रात्रभर झालं नाही.
ऑलमोस्ट मी जशी ट्रेनिंग दिलेली तसंच काही झालं असेल.
मीठ टाकायचंय अगोदर.
तुला मग पाहिजे होतं ना ग कोमल त्याला.
नाही म्हणलीच नाही का उडालो तुम्ही. अगा त्यांची ट्रेनिंग मग अंगावर उडालं.
बाई तू इडल्या करते का? इडल्या करतीस?
तिला ट्रेनिंग देते का आता?
इडल्या करते का? हो म्हणते का? शिकव तिला चल. त्यात पाणी का बरं टाकतीये?
तिला पाणी प्यायचं, कुठे गेली?
अवघड काम आहे यांचं.
एकच घोट पिली ना आणि पाणी प्यायचं पण तिने शाने.
बाकी रोहिणी माहेरी जाणार आहेस का नाही सध्या?
आई म्हणते 1.25 महिने झाले आता.
1.25 महिना झाल्यानंतर पाठवणार आहे का? ओके.
पार विजय भाऊचं लग्न गिगन झाल्यावर.
तेच.
हा ना, पुढच्या महिन्यात का?
हम्म.
बरं आहे. माहेर पण 10 मिनिटाच्या रस्त्यावर आहे, तर तिला काही जायला काही वेळ लागत नाही. तर 1.25 महिना झाल्यावरती एकदा चक्कर मारणार आहे, हो की नाही?
हो.
चांगलं आहे. आणि तुला ड्रेस वगैरे नवीन आणले का नाही?
नवीन आणले ना.
सकाळी जाणार आणि संध्याकाळी.
मग तरी लोक काय म्हणतात ड्रेस नवीन घ्या म्हणून तिला.
नवीन आणले ना सगळे ड्रेस मग.
बर, तिला नवीन ड्रेस आणलेले आहेत आणि आत्ताच आणले ते, पण ते तुम्हाला नवीन वाटत नाही तर आम्ही मग
8 दिवस नाही झाले, परत आणू आता.
एवढं रागत का बघतीये ग?
रागत कुठं बघायला, लोक काय बी कमेंट करतात बा.
मग हां दाखव. हां, तुझं बाळ कोणतं आहे? तुझं बाळ कोणतं आहे त्यातलं?
एक ऋतूच आहे,
तुझं बाळ कोणतं आहे?
एक भैयाचं आहे ना आपल्या. बरं तुमचं आहे, आमचं तुमचं समजायला आता.
आमचं म्हणते ती, माझं नाही म्हणत ती आता, आमचं म्हणायला लागली ती, नवीन नवीन शिकायला लागली.
माझं नाही म्हणत, आमचं.
हा ना,
आम्हाला तुम्हाला मान लागली आता.
हा ना. कोमल हे असं कावर बोलायला लागली? माझं तुझं म्हणायचं तर आमचं तुमचं कोण म्हणायला लागली? हा, माझं म्हणा बाळा,
आमची मॅगी हो.
माझी मॅगी म्हण. तर इकडे बघा, ही आता लागली इकडं इडल्या वगैरे टाकायला. इडल्या जमते का नाही आता हे पुढचा प्रश्न राहिलाय. याच्यात एक लिंबू पण.
असं का म्हणता?
हा, तू तर म्हटली ना पावसाळा आहे, घट्ट होईल,
घट्ट घट्ट म्हणजे ते फुगत नाही ना.
कडक होईल ना? फुगत नाही म्हणजे कडक होणार नाही का? हो की नाही?
गरमच राहत नाही ना.
मला नाही वाटत असं गरमाचं ही पुढं. ती सारशी वरून स्वतःलाच बोलती. काय काही पोरगी काय काय शिकून बोलती का बाई?
कोण आलं बाहेर?
कोणाला परी बाहेर बाहेर बरं.
महाराज
तर या इडल्या खाण्यासाठी, कडक मडक इडल्या कसे बी खा. तसं नको बाबू,
चांगले कमेंट करा.
चांगली कमेंट कशाला करते तुम्ही, म्हणून थोडी होणार आहे. तुम्ही जसे वागसाल त्याच्यावर किंवा कमेंट करणार ना लोक, नाही का कोमल? <coughs> चला मला जायचं दुकानात, पटकन आवरा हो कोमल मॅडम. हो कोमल मॅडम आवरा की.
छोटं कुकरचं, छोटं कुकर आणून दे ना, आमचं बिघडलं ते पण.
तुम्ही काय काय बिघड लग्नात आलेलं घे ना ते रोहिणीच्या,
रोहिणीच काढा, रोहिणीच काढा.
ते मोठंच आहे, मोठंच आहे ना ते.
ते पण मोठं आहे म्हणती.
मग त्यात छोटं 4-5 जणांची खिचडी होत होती. आता हे लय मोठं लावावं लागतं ना, हे लय मोठं लावावं लागतं ना.
बरं आहे ना मग.
आता डाळीसाठी आणून
काय गं तुझ्या लग्नामध्ये छोटं कुकर आलेलं आहे का?
हो.
छोटं आहे का? का एवढंच आहे?
हा एवढंच असं.
नाही, याच्याहून थोडी लहान.
लहान आहे ना ग कोमल? ए याच्यापेक्षा लहान आहे ना.
हा चांगलं आहे मग.
डाळ लावा लागेल याच्यात.
आलेलं आहे पण याच्यात ठेवलं ते.
बेडमध्ये.
बेडवर ठेवलेलं आहे.
काढता येईल ना मग.
त्यांना तीनदा म्हणले ते तर काढलं नाही त्यांनी.
ते काय करतो बा तो नाही काढत,
अगं त्याचे पप्पा येतो, त्याचे पप्पा आहे ना.
त्याला वेळच नसतोय माझ्या भावाला.
बरं नाही चालत, इथंच थांबू, इथंच थांबू.
माझ्या भावाला लय काम असते ना कबूल राम बोला.
हं? हं.
हे असे महाराज लोक येतात आणि 101 रुपये मागतात. काय कर बाबाला म्हणा
101 रुपये मागायले बाबा. काय
धंदा नाही पाणी नाही म्हणा, आता 101 रुपये मागायला लागले म्हणा तुम्ही. पावसाळा चालू आहे नाही कर बाळ, पाऊस नाही पाणी नाही. आणि बाबा काय म्हणते माहिती का, 101 रुपये दिले पाऊस पण पडल.
<laughs> चांगलं आहे मग, द्या ना मग.
द्यायचं ना छोटे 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 पैसे जा म्हणा. काय बाळा तुला काय आणायचं आहे अजून? आहे ना चक्की, आहे ना सगळं कसं ध्यानात राहतं. कुप्पी खाती काय? आणि तू नारळ पिलं काल? कोणी पाजलं? कोणी दिलं तुला नारळ? हिनं म्हणजे कोणी नाव असेल ना काही तिला. बेटा तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? बाळा तुझ्या मम्मीचं नाव काय आहे?
मच्छर चावलं लागले.
बाळा तुझ्या मम्मीचं नाव काय आहे? मला सांग नाव काय मम्मीचं? पप्पाचं नाव काय तुझ्या पप्पाचं?
गेले बाबा होते बाबा
ती बाहेर ते महाराज आलाय ना, ओरडू राहिला ते तिला जरा ऑकवर्ड फील व्हायलंय.
गेले.
बाळा तुझ्या पप्पाचं नाव सांग मला. काय तुझ्या पप्पाचं नाव?
गेले बाबा,
ए गेले इकडे चल, मी आहे नाही इकडे ना. हात दे ना हातात, हात दे माझ्या, हात दे माझ्याकडं. आणि आज आमची सकाळ सकाळी शंभो झालेली आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
गेले बाबा गेले. पप्पा सांग गेले म्हण बाबा.
गेले का? गेले का? हां सांग तुझ्या पप्पाचं नाव काय? तुझ्या पप्पाचं नाव काय आहे? हां तुझ्या पप्पाचं नाव काय? नाव काय पप्पाचं? हां बरं तुझं नाव काय? पप्पाचं नाव काय? तू नाही, पप्पाचं नाव काय?
हा
नाव सांग, नाव काय? नाव काय आहे? आणि मम्मीचं काय?
तू माझ्याकडे पाहते बरं बाबा, तू माझ्याकडे पाहते बरं.
तिच्या ध्यानातच राहत नाही, तिच्या ध्यानातच राहत नाही तिच्या.
मी म्हणते देऊ अम्मा.
ध्यानात राहत नाही मम्मीच्या, तिच्या मम्मीचं नाव ध्यानात राहत नाही, पप्पाचं नाव पण ध्यानात राहत नाही.
बदाम खात नाही ना, बदाम खात नाही ना, मग ध्यानात कशी राहील? येडी अम्मा काजू बंद केली आता.
चला मित्रांनो, हे इडल्या करते, तुम्ही या आमच्या इथे इडल्या खायला.
देऊ काजू?
तर आम्ही भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. चला सगळ्यांना बाय बाय करा. बाय बाय. परी बाय कर एकदा. इकडे बघ, इकडे पण कर, इकडे पण कर. पप्पी दे ना एक. हा, बाय बाय.